त्यातून एवढं कळालं की एवढ्या प्रमाणात महिला ह्या फक्त यांच्यामुळे, अभयसिंह दादा यांच्यामुळेच जमा झालेल्या आहेत.
कितीही आले गेले बाहेरचे, पण जो बाप आहे, ज्यानं पक्ष काढलाय तोच बाप आहे.
चूल आणि मूल तर हे आहेच आणि पण आजची स्त्री अंतराळात पण पोहोचली आहे. पण अजूनही कुठेतरी वाटतं की रोजच्या जीवनातून बाहेर यावं.
ते फक्त या इकडं वडूज नगरीला पाणी पोहोचवण्याचं काम आणि त्याला नंदनवन बनवण्याचं काम हे फक्त अभयसिंह जगतापच करतील, हा आमचा विश्वास आहे.
या अगोदर लोकप्रतिनिधींनी महिलांसाठी असा कार्यक्रम घेतला होता?
आम्हाला अजून लोकप्रतिनिधी कोण आहे तेच माहित नाहीये. आज पहिल्यांदाच कळालं की कोणतरी आहेत, खासदार होणार आहेत आणि ते आपलं काही सगळं व्यवस्थित सुरळीत करतील म्हणून.
आतापर्यंत खासदार कुठं पुढाऱ्यांच्या घरात आणि गोरगरिबांच्या घरात नाहीये. तिथंच येतात, तिथंच बैठक घेतात, तिथूनच जातात.
नमस्कार, सध्या आपण वडूजमध्ये आहे. वडूजमध्ये अभयसिंह जगताप यांच्या माध्यमातून होम मिनिस्टर हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या ठिकाणी वडूजमध्ये ग्रामीण भागातील महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. त्यांच्या काय भावना आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय, अभयदादाने आज कार्यक्रम भरवला, कसा उत्साह, कसा आनंद साजरा केला तुम्ही?
मला हेच या क्षणी म्हणावंसं वाटतं की अभयसिंग दादांनी जे महिलांच्यासाठी, महिला पुढे येण्यासाठी जो हा कार्यक्रम ठेवला, त्याच्यातून सर्वांना रोजच्या जीवनातून काहीतरी वेगळं करण्यासाठी उमेद निर्माण झाली, काहीतरी शिकण्यास मिळालं. याच्यातून अभयदादांनी सर्वांना मिळून मिसळून राहण्याची किंवा एकत्र त्यांना त्यांनी जर आमदारकी ही केल्यानंतर त्यांनी काय करू शकतात ते शैक्षणिक क्षेत्रात किंवा महिलांच्यासाठी, जसं म्हटल्याप्रमाणे बचत गटांच्या किंवा महिलांना आर्थिक प्रकारे किंवा असे रोजगार वगैरे मिळवून देण्यात ते कार्य करतील.
म्हणजे कसं आहे, महिलांना एकतर बाहेर जायला भेटत नाही आणि काहीतर कामानिमित्त, काहीतर कार्यक्रमानिमित्त ह्या बाहेर येतात खेळायला.
काय सांगाल?
प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम भरवावा एवढीच माझी इच्छा आहे, कारण महिलांना खूप खूप छान वाटलं. एक म्हणजे मन भरून आनंद घ्यायला भेटतो त्यांना.
आपल्या नातेवाईकाचं जरी लग्न असलं तर आपण लाज काज एवढं डान्स वगैरे नाही करत म्हणू शकतो, पण आज इथं कसं होतं, सगळ्या लेडीज, जेंट्स लोक कोण बघायला नव्हते, त्यामुळे एकदम बिंदास असं नाचायला आवडलं. मला तर आवडलं, बाकी सगळ्या महिलांना पण आवडलं, छान एन्जॉय केलं.
घरातून स्वयंपाक हे ह्याच्यातून दुसरा वावच नाहीये ना. आणि ह्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमानिमित्त त्यांना भरपूर हसण्याचा, खेळण्याचा आनंद मिळाला.
असं काय महिलांना संधी भेटत नाही. भरपूर दिवसानं वडूजात आपल्या इथं कार्यक्रम झालेला आहे, त्याच्यामुळे खूप छान झालाय. सगळ्या महिलांना खूप एन्जॉय केलं आणि आम्हाला बी वाटते ती अभयदादा आहे ना, त्या निवडून यावं, त्यांना यश भेटावं, त्यांनी आल्या बी तर आमच्या गावाचा विकास करावा. रोड म्हणा, गटर म्हणा, पाणी म्हणा, सगळी कामं त्यांनी अवजरून करावं, हीच आमची अपेक्षा आहे.
पहिल्यांदाच आम्ही एवढं पब्लिक बघितलं, एवढ्या महिला उत्स्फूर्तपणे पार्टिसिपेट नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही झालेला, हाच झालेला आहे.
या अगोदर असा कार्यक्रम झाला होता?
होम मिनिस्टर ही पहिल्यांदाच आमच्या वडूजमध्ये आलं होतं त्यासाठी धन्यवाद. आमच्या म्हणजे मम्मी, आजी यांना कुठे जायला भेटत नाही, त्यांच्यासारख्या लोकांना आता संधी मिळाली जायला, स्टेज डेअरिंग करायला भेटलं, त्याच्यासाठी खूप छान वाटलं. आणि
अख्ख्या वडूजमध्ये कधीच असला कार्यक्रम झाला नाही, असं झाला सुंदर एकदम.
सारखं चूल आणि मूल बायकांना, त्यामुळे त्यांनी कार्यक्रम घेतल्यामुळे आमचा एन्जॉय झाला. खूप हसलो, खूप डान्स केला आम्ही स्टेजवर जाऊन, खूप मजा आली.
अजून काय महिलांसाठी करावं, काय महिलांच्या समस्या आहे तिथं?
रोजगारच, कारण घरात सगळ्या महिला घरात गृहिणी बनूनच राहतात, त्यांच्यासाठी काहीतरी रोजगार, कमी शिकलेले असतील, काही जास्त शिकलेले असतील तरी सुद्धा काही गोष्टीमुळे किंवा घरातून नाही
त्या स्वावलंबी म्हणाव्यात, त्या स्वतःच्या पायावरती उभ्या राहाव्यात की त्यांना स्वतःच्या आर्थिक परिस्थिती
दुसऱ्यावर डिपेंड
दुसऱ्यावरती डिपेंड राहू नये, स्वतः स्वतः काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं त्यांनी, ह्यासाठी साहेबांनी हे करावं विशेष.
ते नक्कीच करतील आणि तेच खासदार बनतील.
महिला करायचं म्हटलं तरी अर्ज भरायला जरी महिला ऑफिसमध्ये गेल्या तरी त्या तिथं म्हणते त्या तुम्ही बसत नाही ह्याच्यात, तुमच्यात एवढी शेती आहे, पण शेतीत पिकतंय काय तुम्ही आजकाल बघताय मग त्यात पिकत नसून पण तिथं म्हणतात की तुम्ही ह्यात बसत नाही, तुमच्याकडे एवढी शेती आहे, तुमच्या एवढं उत्पन्न निघतंय.
मग आता कोण चित्र बदलणार आहे सगळं?
अभय सिंह जगताप आणि तेच बनणार खासदार आणि तेच हे चित्र बदलू
आता आम्हाला असं वाटतंय की अभय सिंग दादांनीच आम्हाला याच्यातनं सुटणुका करून द्यावी.
कितीही आले गेले बाहेरचे, पण जो बाप आहे, ज्यानं पक्ष काढलाय तोच बाप आहे. किती जरी आता तुम्ही आता सांगताल, आता शरद पवारांनी अख्ख्या बारक्या पोराला जर विचारलं राष्ट्रवादी पक्ष कोणाचा आहे तर शरद पवारांचं नाव घे. आता त्या शरद पवारांना ते असं हे जो पक्षाचा सभासदच नाही असं म्हणतायत. किती लोक म्हणजे किती पुढच्या पायरीचे झालेत. त्यामुळे शरद पवारांना एक आता त्यांची फक्त नावावरती त्यांना मत देणार आहे. आता पहिलं घड्याळ बघत होतो, आता घड्याळ नाही बघणार, आता त्यांचं नाव बघणार.
काय बोलतो?
विशेष म्हणजे एक महिला जी फक्त घरापुरतीच मर्यादित आहे, तिने फक्त हे कपडे भांडी करणे, मुलांचे डबे, हे ते, म्हणजे एवढं सगळं करून, आणि आजच्यासाठी हा खास हा फक्त महिलेसाठीचा हा वेळ होता, तिने तिच्यासाठी द्यायला हवा होता हा वेळ. त्याच्यासाठी देखील आम्हाला आज दिवसभर एक तारेवरची कसरत करावी लागली की घरातून परवानगी मिळवणे, म्हणजे संध्याकाळी आम्ही 6 नंतर आलो, कदाचित आम्ही वेळेत नाही घरी पोहोचलो, म्हणजे घरातले जे आहेत त्यांना स्वयंपाक वगैरे करून जिथल्या तिथे ठेवून तेव्हा आम्हाला ही परवानगी मिळाली. त्याचा कुठेही काहीही अगदी दिवसभरात उठल्यापासून जराही आराम नाही मिळाला, पण त्याचा कुठेही थोडाफार असं हे वाटत नाहीये मनाला की बाबा आपल्याला.
आणि मेन पहिल्यापासून खटाव तालुक्यात राष्ट्रवादीचं वर्चस्व आहे आणि ते राहणारच आहे.
चूल आणि मूल तर हे आहेच, आणि पण आजची स्त्री अंतराळात पण पोहोचली आहे, पण अजूनही कुठेतरी वाटतं की रोजच्या जीवनातून बाहेर यावं. आवर्जून वेळ काढून आम्ही आज खूप लवकर स्वयंपाक करून आलेलो आहे.
अजून जेवलो नाही, तर चांगलं वाटलं.
जो माण तालुका आहे तो अगदी म्हणजे काय म्हणायचं त्याला, खूप कष्टकरी लोकांचा आहे आणि खूप साधारण लोक आहेत, ज्यांना कुठल्याही प्रकारचा, लेडीजला तर मी म्हणते स्त्रियांना कुठल्याही प्रकारचा आनंद भेटत नाहीये. आणि जो आजचा आनंद आम्हाला भेटला तो अगदी अवर्णनीय आहे. खूप छान असं वाटतंय, आनंद वाटतोय. आणि महिलांसाठी जे आजचं व्यासपीठ निर्माण करून दिलं अभयदादांनी, त्यासाठी आम्ही कायम ऋणी असणार आहोत आणि जे ते ऋण फेडण्यासाठी आम्ही नक्कीच काही प्रयत्न करणार आहोत. सगळे आमचे जे प्रयत्न आहेत ते पूर्णपणे पणाला लावणार आहोत आणि त्यांनी असेच कार्यक्रम वारंवार घ्यावेत ह्याविषयी मी त्यांना एक ह्याच्यातून माध्यमातून मी त्यांना विनंती करते.
आणि खरंच अभयदादांना आम्ही निवडून आणू आणि त्यांनी निवडून आल्यानंतर ह्या अशा प्रकारचे महिलांसाठीचे, जसं काही महिलांना आरक्षण, महिलांसाठी खूप वेगवेगळे हे रोजगार उपलब्ध करून त्यांनी द्यावा महिलांना.
त्यातून एवढं कळालं की एवढ्या प्रमाणात महिला ह्या फक्त यांच्यामुळे, अभयसिंह दादा यांच्यामुळेच जमा झालेले आहेत. ते यातून एक चांगला संदेश देतील की एकत्र या आणि एकत्र मिळून आपण सर्वांनी काम करूया, एक चांगलं प्रगतशील वडूज नगरी किंवा आजूबाजू सगळा परिसर करूया. त्यामुळं आमचं मत त्यांनाच असणार आहे आणि तेच या तिकडचा विकास करतील एवढे.
छान, खूप मस्त एन्जॉयफुल. आम्ही लहान मुलांना सुद्धा घेऊन आलो, इतकं छान वाटलं. पहिल्यापासून शेवटपर्यंत थांबले.
अभयदादांनी अजून महिलांसाठी काय केलं पाहिजे?
आहे त्यात सुधारणा केली पाहिजे. मेन पाण्याचा ह्याचा प्रश्न आहे, खूपच माणसांना पाण्याचा प्रश्न आहे आणि रोजगारासाठी काहीतरी म्हणजे गृहिणी आहे, हा गृहिणी आहेत त्यांच्यासाठी काहीतरी घर बसल्या की जेणेकरून याचे छोटे मुलं सांभाळून काहीतरी त्यांनी केलं पाहिजे, जे ते घरी बसून घरातलं पण मुलांना पण बघून आणि बाकीचं चार पैसे कमवू शकतील असं काहीतरी केलं पाहिजे.
आज महिलांसाठी व्यासपीठ तयार केलं.
ग्रुपनं खूप एन्जॉय केलं. मी अभयदादाची बहीण आहे, माधुरी पवार. मी कराडला असते. हा सगळा आमचा ग्रुप आहे बनवडीचा. आमचं बनवडी स्मार्ट सिटी आहे, मग त्यामुळे सगळे आपले आम्ही एन्जॉय करायला आणलंय, सगळ्या मैत्रिणी आलोय.
काय केलं पाहिजे अभयदादांनी अजून महिलांसाठी? काय समस्या आहेत?
महिलांच्या खूप समस्या आहेत, त्या जाणून घेतल्या अभयदादांनी आणि ते त्यासाठी प्रयत्न करतील आमच्या आशा आहे.
आणि नवीन नवीन उद्योजक तयार व्हावेत. MIDC मला वाटतंय मंजूर झालेली होती, पण अजून तरी त्याचं काम चालू झालेलं नाहीये. ते जरी चालू झालं तरी इकडच्या मुलांना आणि मुलींना, बायकांना, पुरुषांना, सगळ्यांना, एकतर हा दुष्काळी भाग आहे. पाणी आताच तुम्ही बघाल तर अजून 2-3 महिने आहेत उन्हाळ्यात, तर पाणी नाहीये. शेतीला पीक लावले, ऊस लावले, पण त्याला पण पाणी नाहीये. तर पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे.
उत्साह त्यांचा जो आनंद, काही महिलांनी भाग घेतला, काहींनी डान्स केला, काहींनी उखाणे घेतले, खूप छान वाटलं. असंच प्रगती करत राहावं पुढं. आणि आपले ते भावी खासदार आहे, तर माझा असं म्हणजे इच्छा आहे, निवेदन आहे सगळ्यांचं की त्यांना मत देऊन त्यांना जिंकवा.
अजून
अभयदादाला एकच इच्छा आहे की आमची की जे खेड्यात जे महिला राहतात त्यांच्यासाठी छोटे मोठे उद्योग, लघु उद्योग करण्यासाठी प्रोत्साहन द्या, एवढीच आमची खेड्यातल्या महिलांची इच्छा आहे.
त्यांनी एवढं मोठं सहकार्य केले की प्रत्येक गावागावात जाऊन त्यांनी माढा संघात सुद्धा भरपूर असं कार्यक्रम घेतलेत त्यांचं मी आभारी आहे आणि ते खासदार म्हणून निवडून येतील अशी मला अपेक्षाही आहे.
काहीतरी उद्योग द्यावा ही आमची अपेक्षा आहे.
बर, बर. तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये काय काम करता?
शेती काम.
बर.
हो, शेती काम करतो.
आता सगळ्याच महिला शेती करत असतील.
हो, बरोबर आहे.
मग ते सगळं सोडून आज एका एवढा म्हणजे कार्यक्रमात तुम्ही आनंद लुटला.
हा.
असे कार्यक्रम दरवर्षी होत का?
हा, व्हावेत आणि आम्ही अवश्य येणार.
बर.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.